गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यात एक दुर्मिळ आणि आनंददायक घटना घडली आहे. आमगाव देवरी रोडवरील एका धानाच्या शेतात चार सारस पक्ष्यांचे दर्शन झाले आहे. हे सारस पक्षी अनेक वर्षानंतर प्रथमच आमगाव परिसरात दिसल्याची नोंद झाली आहे. ही दुर्मिळ दृश्य एस वलथरे यांच्या घरामागील शेतात पहाटे अकरा वाजताच्या सुमारास दिसली. त्यांनी त्या पक्ष्यांचे मोबाईलद्वारे छायाचित्र आणि व्हिडिओ घेतले आणि माहिती पक्षी निरीक्षक प्राध्यापक डॉक्टर संतोष डी पुरी यांना दिली. डॉक्टर पुरी हे शंकरलाल अग्रवाल विज्ञान महाविद्यालय सालेकसा येथील प्राणीशास्त्राचे प्राध्यापक आहेत. त्यांनी सांगितले की आमगावमध्ये सारस पक्ष्यांचे प्रथमच दर्शन झाले असून हे पक्षी अजूनही परिसरात असण्याची शक्यता आहे. प्राध्यापक डॉक्टर संतोष पुरी यांनी सांगितले की सारस पक्षी पर्यावरणासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यांचे संवर्धन ही आपली जबाबदारी आहे. आम्ही प्रशासनाकडे संरक्षणाची विनंती केली आहे. गोंदिया जिल्हाधिकारी यांनी विनंती करण्यात आली आहे की या पक्ष्यांचे संवर्धन व संरक्षणासाठी आवश्यक ती पावले उचलावीत. त्याचबरोबर आमगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की जर कोणाला अशा प्रकारचे दुर्मिळ पक्षी दर्शनास आले तर जिल्हाधिकारी कार्यालयाला तात्काळ माहिती द्यावी.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर संतोष पुरी. मी एक पक्षी निरीक्षक आहे आणि शंकरलाल अग्रवाल विज्ञान महाविद्यालय सालेकसा, जिल्हा गोंदिया येथे प्राणीशास्त्र विभागाचा सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, मला माझ्या एका मित्राचा श्री ए एस वलतरे सरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की सर, आमगावच्या धानाच्या शेतीमध्ये चार सारस पक्षी दिसले. मी लगेच माहिती घेतली आणि मित्रांनो, सारस पक्षी हे गोंदिया जिल्ह्याचं वैभव मानल्या जाते आणि प्रेमाचं प्रतीक मानल्या जाते. तसेच शेतकऱ्यांचा मित्र म्हणून सुद्धा या सारस पक्ष्यांची ओळख आहे, कारण शेतातील छोटे कीटक, छोटे मासे तसेच जलीय वनस्पती खाऊन हा प्राणी मिश्राहारी या वर्गामध्ये येतो आणि आपली उपजीविका करत असतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा अतिशय उपयोगी असणारा हा पक्षी अतिशय दुर्मिळ झाला आहे. असं जवळपास पस्तीस ते चाळीस एकूण सारस आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. सोबतच बालाघाट जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये सारसची संख्या आढळून येते आहे. या दुर्मिळ जातीच्या पक्ष्याचं संवर्धन करणं हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. मित्रहो, मी एक पक्षी निरीक्षक म्हणून, कारण मी एक प्राध्यापक नात्याने माझं पी एच डीसुद्धा पक्ष्यांची जैवविविधता या विषयावर माझा शोधप्रबंध सादर केलेला आहे. त्यामुळे मला पक्षी संवर्धनाची आवड आहे. सोबतच मी सर्व शेतकऱ्यांना, सर्व नागरिकांना विनंती करतो की कृपया यानंतर हा पक्षी दिसल्यास त्यासाठी, त्याच्या संवर्धनासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि तशी माहिती प्रशासनाला द्यावी. तर माननीय जिल्हाधिकारी गोंदिया यांना विनंती आहे की कृपया या पक्षाच्या संवर्धनासाठी आपण सर्वांना आदेश द्यावे आणि तसंच संवर्धनासाठी मदत करावी. धन्यवाद.
maharashtra T V twenty four करिता दिनेश मानकर, सालेकसा.